अहमदपूर तालुक्यातील किनगाव आंबेजोगाई रोडवरील दगडवाडी जवळ उभ्या ट्रकला पाठीमागून टाटा सुमोने धडक दिल्याने टाटा सुमोतील तिघे जण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज सप्टेंबर पंधरा रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, दगडवाडी जवळ राष्ट्रीय महामार्गावर टेलंघ पासिंगचा ट्रक क्रमांक टी एस शून्य पाच उब अठ्ठ्याण्णवशे बहात्तर थांबले असता मोहगाव येथून टाटा सुमो क्रमांक एम एच चोवीस सी अठ्ठावन्नशे सदुसष्ट मध्ये जोरवाडी येथे कीर्तनासाठी जात असताना या अपघातात दोन महिला मयत विजयमाला गंगाधर सिरसाट वय पंचेचाळीस वर्ष, सावित्रा हरिबा सिरसाठ, एक लहान मुलगी प्रगती ज्ञानेश्वर सिरसाठ अंदाजे वय चार वर्षे ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. व जखमीमध्ये टाटा सुमो चालक अच्युत सिरसाट, जयश्री ज्ञानेश्वर सिरसाट व एक मुलगा गंभीर जखमी झाला असून त्यांना पुढील उपचारासाठी आंबेजोगाई येथील दवाखान्यात पाठवण्यात आले आहे. या संदर्भात टाटा सुमो हा किनगावकडून जोरवाडीकडे कीर्तनासाठी जात असताना दगडवाडीच्या जवळ उभा असलेल्या ट्रकला जोराची धडक दिल्यामुळे टाटा सुमोमधील दोन महिला व एक लहान मुलगी जागीच ठार झाले आहेत. अपघातस्थळी किनगाव पोलीस स्टेशनचे सपोनी भाऊसाहेब खंदारे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन तोटेवाड पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई करीत आहेत.